आहे. लाईव्हला यायचं कारण असं आहे की आज एका ठिकाणी बाबांचं काम होतं, त्या कामासाठी बाहेर आली होती. खूप भूक लागली होती, नाश्ता करायचा होता, म्हणून आपण आलेलो आहे हॉटेलमध्ये. आता मस्त आपण मागवलेला आहे डोसा. तर मी आलेली आहे बिल फाडून आलेली आहे. आता डोसा मागवलेला आहे. तर चला आपण खाऊयात आता डोसा. नमस्कार सर्वांना, खूप खूप नमस्कार. परवा तुळजापूरला गेलेले होते. खूप छान पैकी मला मंदिराचं व्हिडिओ शूट करता आलं. खूप जणांचं वार आलेलं व्हिडिओ काढलेले आहे. खूप जणांचं दत्त महाराजांचं वार आलेलं व्हिडिओ काढलेला आहे. खूप छान छान व्हिडिओ अपलोड केलेला आहे. रोज एक व्हिडिओ टाकतच जाईल. आणि आता जायचं आहे आपल्याला काळूबाईला. खूप दिवस झालं असं मनात इच्छा होती की काळूबाईला जायचं आणि तो योग आलाच. काळूबाईला तर जायचंच आहे आपल्याला. आणि त्यासोबतच आपल्याला 8 देवांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यातलं एक काळूबाई आहे, एक अंबाबाई तर तुम्हाला माहितीच आहे. परत पुढच्या वेळेस परत पौर्णिमेला मी पुन्हा एकदा अंबाबाईला जाणार आहे, म्हणजे तुळजापूरला. तुळजापूरला काळूबाईला, सप्तशृंगी मातेला, साती आसराला, मरीलक्ष्मीला, जोगेश्वरीला, असे 7 ते 8 देव आपल्याला करायचे आहेत. त्याचं कारण सांगू नाही शकत, पण एवढं सांगते की त्या देवदर्शनाला मला जायला सांगितलं होतं एकाने, त्यामुळं त्या देवदर्शनाला मी जाणार आहे. तर व्हिडिओ नक्की अपलोड करणार आहे, पाहायला विसरू नका. डोसा ऑर्डर केलेला आहे, अजून तर काय आलेलं नाही. नमस्कार नमस्कार. अंबाबाईला, काळूबाईला यायच्या अमावस्या किंवा गुरुवार किंवा शुक्रवार या 2-3 दिवसामध्येच मी काळूबाईला जाणार आहे. तर काळूबाईच्या डोंगरावरती मी पहिल्यांदा जात आहे. तर बघूयात आता काय होतं. त्या काळूबाईच्या डोंगरावर गेल्यावर व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. व्हिडिओ टाकल्यावर पाहायला विसरू नका.
आणि तसंही तुळजापूरला गेल्यानंतर मी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत तुळजाभवानीचे, त्यामुळे मी भरपूर लोक मला साथ पण दिलेले आहेत. व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला कमेंट पण खूप छान छान केलेलं आहे, त्यामुळं सर्वांचं मनापासून धन्यवाद. असेच साथ देत राहावा. तुमच्या साथमुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे मी लवकरच गुरु करणार आहे आणि लवकरच परडी घेणार आहे. फक्त तुमची साथ असू द्या. बघूयात आता, मागवलेला आहे डोसा, तर अजून आलेला नाही. नमस्कार. तर चला, काळूबाईला आणि बाकीच्या इतर देवाला गेल्यानंतर व्हिडिओ बनवल्यावर पाहायला विसरू नका. Bye bye.